ग्रामविकास व राष्ट्रनिर्माणासाठी झटणारे तुकडोजी महाराज यांचा आज जन्मदिन. यांचा जन्मदिन हा ग्राम जयंती म्हणून साजरी करण्यात आली. महाराष्ट्रातील एक आधुनिक संत, भक्त, कवी व समाजसुधारक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची आज जयंती. एकोणीसशे नऊमध्ये वैशाख शुद्ध सप्तमीला तुकडोजी महाराज यांचा जन्म झाला. अंधश्रद्धा निर्मूलन व जातीभेदाचा निर्मूलनासाठी त्यांनी भजनांचा आणि कीर्तनाचा प्रभावीपणे वापर करून जनप्रबोधन केले. आत्मसंयमाने विचार त्यांची ग्रामगीता व काव्यातून मांडले. मराठी व हिंदी भाषांमध्ये तुकडोजी महाराजांनी काव्यरचना केली. स्वातंत्र्य लढ्यात आणि कार्य आणि राष्ट्रकार्यात हिरिरीने सहभाग झाले. त्यांच्या या कार्यामुळे राष्ट्रसंत बनले. तुकडोजी महाराजांनी सन एकोणीसशे पस्तीसमध्ये मोझरी येथे गुरुगुंज आश्रमाची स्थापना केली. खंजेरी भजन हा प्रकार त्यांचा प्रबोधनाचे मुख्य वैशिष्ट्य होते. तुकडोजी महाराजांनी सुमारे पन्नास ग्रंथांची निर्मिती केली. त्यांचे अप्रकाशित वाद्यही बरेच आहेत. जयंतीनिमित्त राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या कार्याचा घेतलेला अगदी थोडक्यात हा आढावा.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या कार्यामध्ये सदा सर्वदा समर्पित असलेलं व्यक्तिमत्व म्हणजेच गिरमाजी भोयर. परमपूज्य महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला मालार्पण करताना सोबत हरिभक्त परायण शरद.
बोला, सांगा.
आज दिनांक तीस एप्रिल दोन हजार नऊ दोन हजार चोवीस म्हणजेच वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांचा जयंती दिवस म्हणजेच अ, ग्राम जयंती ही संपूर्ण भारतामध्ये साजरी होतो आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही या मूल शहरामध्ये अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ शाखा अ, मूल अ, तालुका प्रचार मंडळी आणि अ, श्री गुरुदेव बचत गट तथा योग प्राणायाम समिती या त्रिवेणी संगमाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांचा ग्राम जयंती उत्सव साजरा करण्याचा ठरवला होता. सकाळी साडेपाच वाजता सामुदायिक ध्यान झालेला आहे आणि त्यानंतर या ठिकाणी वंदनीय महाराजांच्या पालखीची मिरवणूक आम्ही मेन स्थळापासून तर महात्मा गांधीजींच्या पुतळ्यापर्यंत या ठिकाणी काढण्याचा ठरवला आणि त्याप्रमाणे ही मिरवणूक या सर्व उपासक उपासिकेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही आणलेली आहे आणि हा कार्यक्रम दिवसभर चालणार आहे. असा सुंदर कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घडवून आणला, कारण वंदनीय महाराज हे या विदर्भाचे राईट हँड आणि वैराग्यमूर्ती गाडगे महाराज विदर्भाचे लेफ्ट हँड, या दोन्ही महान संतांच्या विचाराचा प्रचार करण्यासाठी या ठिकाणी सर्व उपासक मंडळी एकत्रित आलेली आहे आणि त्यांच्याच माध्यमातून त्यांचे विचार समाजामध्ये रूढ करण्यासाठी हा विशेष कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेला होता आणि तो आम्ही पूर्णत्वाला नेत आहे.